सर्वप्रथम मी इथं आळूची पानं पहिल्यांदा आहे ना कापून घेतलेली आहे. म्हणजे पाहू शकता तुम्ही, आपण आळूची वडी वेगळ्या एक पद्धतीने पाहतो, ज्याला जेणेकरून पानं धुवून मग त्याला आपण बेसन पीठ वगैरे लावून घेतो. ती आळू वडी ती वेगळी आणि ही पद्धत वेगळी आहे. तर ही पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे कशी. तर सर्वप्रथम आळूची पानं मी अशी कापून घेतलेली आहेत. त्याच्या ज्या शिरा आहेत, तर सर्वप्रथम ही जे असतात, ही ज्या शिरा असतात आळूच्या पानांना, ह्या पहिला कापून घ्यायच्या आहे आपल्याला. हे कापून घेतल्यानंतर काय होतं, आपल्याला कापता येतं व्यवस्थित. तर ही जी आहे हे मी कापून घेतलेलं आहे. या ज्या शिरा असतात त्या पानांच्या, त्या कापून घ्यायच्यात. आता हे असं मग कापून घ्यायचे त्याचे बारीक बारीक, जसं आपण कोथिंबीरची वडी बनवतो तशीच बनवायची आहे. खूप छान होते आणि कुरकुरीत होते एकदम मस्त, तेलकट अजिबात होत नाही. तर आता मी पाहू शकतो, मी आता हे कापून घेतले. मी पहिले पानं धुवून नाही घेतलेले मी, कारण का मला आता हे धुवून घ्यायचे आहे. धुवून जरा वेळ ठेवणार आहे मी चाळणीमध्ये. तर हे आता मी याच्यामध्ये हे ठेवते. आता याला स्वच्छ अशी दोन पान छान अशी धुवून घेणार आहे मी. तर पाहू शकता तुम्ही, छान अशी अशी कापून घ्यायची आहे. तुम्ही जशी तुम्हाला जमेल तशी बारीक कापून घ्या. तर अशी मी कापून घेतलेली आहे. एकदम आपण गवत जसं कापतो हे तसं कोथिंबीर जशी कापतो आपण तसं कापून घ्यायचं आहे. तर आता याला धुवून घेऊया आपण आणि चाळणीमध्ये धुवून ठेवूया. तर अशा प्रकारे आता मी हे स्वच्छ असं धुवून ठेवलेलं आहे. आता हे धुवून झालं आपण तोपर्यंत त्याला आपण मिरची वाटून घेऊया. तर आता इथं मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतलेला आहे. हा मी पहिला वाटून घेणार आहे हिरवी मिरची, कारण का आपल्याला हिरवी मिरची वाटून हे करायची आहे, टाकायची आहे. आणि याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. इथं मी मिरची वाटून घेतलेली पाहू शकता तुम्ही. फक्त मी हे टाकलेलं आहे लसूण आणि मिरचीचंच हे केलेलं आहे. तर आता आपण हे याचं हे बनवून घेऊ. इथं एक परात घेतली मी. त्या परातीमध्ये जे धुतलेलं आहे आपण जे आळूच्या पानांचं जे काप केलेलं आहे ते आपण याच्यात सर्वप्रथम टाकून घेऊया. चांगलं नितळलं आहे, त्यातलं पाणी नितळून द्यायचं पूर्ण, नाही तर मग हे नाही होत. आणि तसं पण आता याला पाणी आहे त्याच्यामुळे ह्याच्यात पाणी वर टाकायची गरज नाही पडणार आपल्याला. तर आता इथं आपण काय काय घेतले, हळद एक चमचा घेतलेला आहे, हा चमचा घेतलेला आहे हळद मोठा चमचा, ओवा घेतलेला आहे 1.5 चमचा घेतला ओवा, आणि 3 चमचे मी सफेद तीळ घेतलेले आहेत. तर आपल्याला हे याच्यात पहिलं आता ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे.
तर आता इथं 1-2 चमचे आपल्याला मिरची टाकायची आहे वाटलेली, 2 चमचे टाकून घ्यायचे. तर इथं आता हे 4 चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, 4 चमचे घेतलेले आहे. आणि इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते 3 चमचे घेतलेलं आहे मी. तांदळाच्या पिठाने काय होतं, आपली जी वडी आहे ती खूप छान अशी कुरकुरीत होते. तर आता हे आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला वाटेल तसंच पाणी घालायचे, अगदी जास्त पातळ वगैरे नाही करायचे. तर आता इथं आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता इथं आपल्याला थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचं गोळा बनवून घ्यायचं. अगदी नाही टाकायचं, थोडं थोडंच टाकायचं, जेणेकरून आपल्याला अंदाज त्याचा कळेल. नाहीतर पाणी जास्त टाकलं तर मग परत तुम्हाला सगळं हे आहे ते वाढवावं लागते, टाकावं लागेल, म्हणजे बेसन पीठ वगैरे सगळं टाकावं लागतं. तुम्ही हे पानं जेवढे बारीक कापसाल ना तेवढे छान वडी होते. तसं थोडं थोडं मळून घ्यायचं साईडला असं. जर वाटलंच तर तुम्ही बेसन पीठ वगैरे टाकू शकता, वाढू शकता, असं काही नाही आहे प्रमाणातच पाहिजे म्हणून. तर अगदी पण जास्त प्रमाणात पण नुसतं बेसन पीठ पण नाही पाहिजे, दोन्ही समान घ्या तांदळाचं पीठ आणि ते. तर पाहू शकता तुम्ही आता आपला गोळा झालेला आहे. अजून थोडंसं याच्यात पाण्याचा आपण हे करूया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जी मिरची वाटली होती त्याच्यातच मी धुवून घेतलेलं आहे त्याचं पाणी, जेणेकरून वेस्टेज नाही जाणार त्याच्याचं. तर पाहू शकता तुम्ही छान असे आपलं झालेलं आहे. आता तुम्हाला जर कधी वाटलं ना थोडंसं पातळ वाटते, म्हणजे आळूची वडी बनत नाही, वळकुटी बनत नाही, तर तुम्ही त्याच्यात थोडंसं बेसन पीठ किंवा मग तांदळाचं पीठ टाकू शकता. तर मी याच्यात थोडंसं अजून बेसन पीठ वाढवलेलं आहे, कारण का थोडंसं आपलं म्हणजे मिळून येत नाही, गोळा होत नाही म्हणून. तर मग जे पहिलं मी 3 चमचे घेतले होते बेसन पीठ, त्याच्यात अजून 2 चमचे ॲड केलेत, म्हणजे 5 चमचे. मी काय असं मोजून वगैरे कधी घेत नाही, पण आता तुम्हाला म्हणजे सांगायचं म्हणून. तर पाहू शकता आता छान असा गोळा होते बघा, असा असं जे पानांचा आहे ना असा असा गोळा झाला पाहिजे. तर इथं आपलं आता हे झालेलं आहे. तर मी मीठ, तुम्ही वरून मीठ नाही टाकलं तर मी मीठ मिरचीचं वाटण वाटताना मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे तुम्हाला मी मीठ ह्याच्यात टाकलेलं नाही दिसलं, तर मी त्याच्यामध्ये टाकलं होतं, तुम्ही असं पण टाकू शकता. तर मी आता ह्याचे पाहू शकता छान असं हे झाले. आता थोडंसं हातावरती तेल घेऊन ह्याच्या छान अशा छोट्या छोट्या वळकुट्या बनवायच्या. त्या इथं मी आता कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आता मी एक तांब्या भरून पाणी टाकणार आहे, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला आळूची वडी करून घ्यायची. तुम्ही कुकरला पण लावू शकता, पण मी याच्यामध्ये करते. तर पाहू शकता मी पाणी टाकलं एक तांबा.
आणि इथं मी चाळण घेतली. आता चाळणीला पूर्ण साईड आतमधून तेल लावून घ्यायचे. आणि इथं याच्या अशा प्रकारच्या वळकुट्या मी अशा गोल रोल बनवून घेतलेले आहेत. असे रोल म्हणजे रोल असे कापता येतात आपल्याला छोटे छोटे. तर हे असं तेल लावून घ्यायचे पूर्ण, याला तेल लावलं मी साईडने पूर्ण. आता ह्याच्यामध्ये आपल्याला या जे हे बनवलेले आहे रोल, ते रोल ठेवून घ्यायचे. ते असं ठेवून घेतले आता मी, हे असं ठेवलं. तर आता इथे हे असं ठेवून घ्यायचं. तर आता याच्यावर झाकण ठेवायचं असं आणि एक 15 मिनटं आपल्याला छान असं वाफेवरती शिजवून घ्यायचं ते. आपल्या वड्या छान अशा झालेल्या आहेत आता. या आता आपण तुम्ही 2 दिवस कधी तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही खायला घेऊ शकता. म्हणजे कसं लगेच नाही आता मी बनवणार आहे, मी आता बनवून ठेवल्यात. मला जेव्हा म्हणजे वाटेल तेव्हा मी सकाळी टिफिनला मला द्यायचं असेल तर मग मी काय करते, फ्रीजमध्ये ठेवते, डब्यामध्ये छानसे थंड, पूर्ण थंड होऊन द्यायचे. तर आता मी आता असे ठेवले, आता पूर्ण थंड झाले ना की मी त्याला छान असे डब्यात ठेवून देणार आहे. डब्यात ठेवल्याने काय होतं, प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवते बंद, आणि मी शक्यतो त्या फ्रीझरमध्येच ठेवते. फ्रीझरमध्ये ठेवलं तर कसं खराब वगैरे होत नाही. तर मग मला पाहिजे तशा मी तळून मग ते खायचे जेव्हा वाटेल तेव्हा. तुम्ही 8-10 दिवस कधीही तुम्ही ते फ्रीझरमध्ये ठेवून ते किती पण दिवस राहतात, 15 दिवस तरी राहतातच राहतात. कारण का मी ठेवते बनवून, मी कोथिंबीरची वडी पण अशीच बनवून ठेवते, जेणेकरून आपल्याला मला जेव्हा मग वाटलं बाबा भाजीला काही नाही तर पटकन काही खाऊशी वाटलं तर मग त्या फ्राय करून मी तळून अशा खाते. तर अशी आहे माझी रेसिपी. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. कारण का जी आपण बेसन पीठ लावून जी वडी बनवतो आळूची वडी, ते काय होतं कधी कधी असं म्हणजे गुंडाळताना इकडून तिकडून निघते किंवा मग तळताना ते पूर्ण असं त्याचं एक एक पान असं सुटलं जातं कापल्यावरती. तर बेस्ट तर मला हेच आवडतं, ती पण छान लागते खायला, पण ही खूप कोथिंबीरच्या वडीसारखी, सेम कोथिंबीरच्या वडीसारखी कुरकुरीत अशी छान लागते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शकता मी त्या दिवशी जी आळूची वडी बनवून ठेवली होती, पाहू शकता किती कडक अशी झालेली आहे. किती पण दाबा तुम्ही, किती पण दाबा तर हे होत नाही. मग ते मी फ्रीजमध्ये ठेवली होती, पाहू शकता किती छान आतमध्ये झालेली आहे आपली आळूची वडी. तर याला आता मी बारीक बारीक कापून घेणार आहे. तर मी आता ह्या 2 रोल आहेत, हे मी कापून ठेवले होते, डब्यामध्ये बसत नव्हते म्हणून. तर पाहू शकता 2 रोल आहेत. तर आता हे मी छान असे इथं कढई ठेवलेले आहे, म्हणजे तुम्ही आता हे कापून याला फ्राय करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आळूची वडी किती छान अशी आपली फ्राय करून झालेली आहे, खूप छान होते आणि तेल वगैरे राहत नाही याला. तर तुम्ही पाहू शकता याला तेल जरा पण नाही. पण आपण जी जर ती तशी कोथिंबीर वडी बनवली ना आळूची वडी, तर त्याला खूप तेल राहतं, पाहू शकता.
सेम त्या वडीवानी. आणि त्या वडीचं कसं होतं, सगळी पानं पानं सुटून जातात, निघून जातात. आणि या वडी बघा, सेम कोथिंबीरच्या वडीसारखी वडी झाली आणि खायला ना खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत लागते. या ज्या वड्या आहेत ह्या खूप काळ टिकून राहतात, म्हणजे खूप दिवस टिकून राहतात असं म्हणता येईल. काळ असं नाही, पण दिवस ते 10 ते 15 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये बनवून ठेवले ना तर मिनिमम ते राहतात. आपल्याला जेव्हा खावंसं वाटतं तेव्हा आपण तळून खाऊ शकतो. तर मी आता बघा एवढं केलं. आता मी आता 4 बनवलं होतं मी रोल, मी 2 ठेवलेले आहेत, तर 2 बनवणार आहे. परत जेव्हा कधी मला वाटेल तळा म्हणजे खावंसं तर तेव्हा मी बनवू शकते. पण जेव्हा आपल्याला असं पटकन वाटत असेल खावंसं तर आपण पटकन बनवून ते लगेच खाऊ शकत नाही, म्हणून मी ते बनवून ठेवते. पानांच्या पण आहे, पण पानांना खूप तेल राहतं, त्याच्यामुळे मी बनवत नाही डायरेक्ट पानांच्या. मला हीच आवडते. कोथिंबीर वडीसुद्धा मी अशीच बनवते, ती मला खूप आवडते. तर तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा. ट्राय करून मला नक्की सांगा तर तुमच्या कशा झाल्या त्या वड्या आणि तुम्हाला कशा म्हणजे त्याची टेस्ट कशी लागते तुम्हाला आणि आपण जी आळूची वडी बनवतो त्याची टेस्ट कशी, ते पण मला नक्कीच तुम्ही कमेंट्स करून सांगा. कारण कमेंट्स केली तरच मला कळतं की हां मी जे बनवते ते बरोबर आहे की नाही, म्हणजे कसं तुम्हाला पण आवडते की नाही माझ्या रेसिपी हेही मला समजेल. तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे माझी वडी तयार, सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत. तर तुम्हाला कसे वाटले माझ्या आळूच्या वडी आणि त्याची वेगळे आगळे वेगळे तेल पण राहत नाही आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत होतात, पाहू शकता. आणि तेल अजिबात राहत नाही, पाहू शकता तेल जरा पण राहत नाही, त्याच्यामुळे मला आवडतात अशा. तर तुम्हाला पण जर तेलकट वगैरे खायचं नसेल तर पाहू शकता जरा पण तेल नाही राहिलं माझ्या हाताला. तर.